नमस्कार मित्रांनो, मी santosh pagi. मी पाणी शोधक आहे. जमिनीतील पाणी शोधतो. ज्यांना बोर टाकायचा असेल त्यांना मी पाणी शोधून देतो. जमिनीमध्ये नेमकं पाणी कुठे आहे त्याचा पॉईंट मी अगदी एका मिनिटामध्ये काढून देऊ शकतो. हे जे माझ्याकडे कोपरचे रोड आहेत किंवा लोखंडी रोड, या कोपरच्या रोडने तुम्हाला मी एका मिनिटामध्ये पॉईंट काढून देऊ शकतो. आता मी माझ्या जमिनीमध्ये आहे. मी तुम्हाला पाण्याचा कसा पॉईंट एका मिनिटामध्ये काढतो ते तुम्हाला मी दाखवतो. आता हा जो रोड आहे कोपर रोड, हा कोपर रोड मी हातामध्ये पकडलेला आहे. आता मला हा कोपर रोड आहे तो दाखवणार कोणत्या दिशेला पाणी आहे. हा बघा, हा कोपर रोड मला दाखवतो या दिशेला पाणी आहे. त्या दिशेला आता मी जात आहे. ज्या दिशेला हा कोपर रोड आहे त्या दिशेला मी जात आहे, चाललेला आहे मी. आता इथे बघा, जसा जसा आलेला आहे तशी हालचाल जास्त होताना आपल्याला दिसते. म्हणजे याचा अर्थ इथेच पॉईंट आहे. ते बघा फिरायला लागली, ही फिरते, हा कोपर रोड फिरते, जोराने फिरायला लागलेला आहे. म्हणजे याचा अर्थ इथेच पॉईंट आहे. आता मी बघतो इथेच सेंटर पॉईंट आहे. अगदी जोरजोराने फिरायला लागलेले आहे. बघा, हा या ठिकाणी पॉईंट आहे, इथे पॉईंट आहे. बघा, या ठिकाणी पाण्याचा पॉईंट आहे. खूप जोराने फिरत आहे. इथे पॉईंट आपण शोधलेला आहे. हा बघा, हा पॉईंट आहे इकडे. इथे बरोबर आपण बोर टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाणी मिळू शकते. आता हे पाणी कुठून येते हे बघा, हे प्रवाह आहेत, हे प्रवाह इकडे येऊन मिळतात. हे दाखवते तांब्याचं कोपर, तांब्याची ही तांब्याचा रोड आपल्याला दाखवत आहे आणि असा जातो, तिथून येते. हा जो झरा आहे पाण्याचा तो जिथून येतो ते दाखवत आहे आपल्याला. इकडून हा येतो आणि इथे या पॉईंटजवळ तो पोचतो. इथे बोर टाकल्यानंतर आपल्याला हमखास शंभर टक्के पाणी लागू शकते याची मी शाश्वती देतो. आता इथून आल्यानंतर या दिशेने तो प्रवाह जातो, ते पण दाखवतो मला. इकडे जातो, या साईडला जातो. वा, म्हणजे कुठून येतं प्रवाह, कुठून येतो आणि कुठे जातो हे बरोबर या कोपर रोडच्या सहाय्याने आपल्याला समजतं. आणि पाणी भरलेलं आहे, ही सरळ राहते म्हणजे पाणी भरलेलं आहे. त्या लाईनमध्ये पाणी पूर्णपणे भरलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा आपण एका मिनिटामध्ये पॉईंट काढलेला आहे, पॉईंट फिक्स केलेला आहे. तर आपल्याला देखील आपल्या शेतीमध्ये हा पॉईंट काढायचा असेल तर मी निश्चित तुम्हाला पॉईंट काढून देऊ शकतो. मात्र प्रत्येकाच्या जमिनीमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये पाणी असते. सर्वांच्याच जमिनीमध्ये पाणी मुबलक प्रमाणामध्ये असेल असं नाही. जसे आपली जा जमीन असेल त्या पद्धतीने आपल्याला पाणी मिळणार. Thank you.